नमस्कार मित्रांनो, दिनांक 29 जानेवारी 2025ला महाराष्ट्र शासनाचा एक GR आलेला आहे, औद्योगिक बांधकामासाठी सनदेची आवश्यकता नसल्याबद्दल. चला तर आज या GRबद्दल आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, मी तुम्हाला आता स्क्रीनवर दाखवतो. ह्या GRमध्ये उद्योग घटकाला औद्योगिक प्रयोजनासाठी बिनशेती वापर सुरू करायचा असल्यास अकृषिक वापराची सनदेची आवश्यकता नसल्याबद्दल सर्व महसूल अधिकाऱ्यांना दिशानिर्देश देण्याबाबत असा GR झालेला आहे. यामध्ये 29/1/2025ला हा GR झालेला आहे. या प्रस्तावनेमध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की भारत सरकारच्या उद्योग आणि अंतर्गत व्यापार प्रोत्साहन विभाग DPIIT, Department for Promotion of Industry and Internal Trade द्वारे सुरू करण्यात आलेल्या उपक्रमापैकी व्यवसाय सुलभता म्हणजे EODB हे एक महत्त्वाकांक्षी उपक्रम आहे आणि त्यानुसार त्यांनी हा GR काढलेला आहे. या GRमध्ये आपण खाली जाऊया. शासन परिपत्रक महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966च्या कलम 42 अ, ब, क व ड व कलम 44 अन्वये अकृषिक परवानगीच्या सनदेच्या आवश्यकतेची तरतूद रद्द करण्याची कारवाई करण्यात येत आहे असं त्यांनी म्हटलं आहे. आणि यामध्ये पुढं त्यांनी असं म्हटलं आहे की ज्या उद्योग घटकाला औद्योगिक प्रयोजनासाठी बिनशेती वापर सुरू करायचा आहे त्याने सक्षम नियोजन प्राधिकरणाकडून विकास परवानगी म्हणजे डेव्हलपमेंट परमिशन घेतल्यानंतर किंवा नियोजन प्राधिकरणाकडून बांधकाम आराखडे मंजूर करून घेतल्यानंतर त्याची एक प्रत संबंधित ग्राम महसूल अधिकाऱ्याकडे अधिकार अभिलेखात योग्य ते नोंदी घेण्यासाठी सादर करावी. आता मित्रांनो, यामध्ये जे नमूद आहे की विकास परवानगी, ही विकास परवानगी कोण देणार आहे? तर संबंधित नगररचना विभाग. आता नगररचना विभागाला विकास परवानगी म्हणजे लेआउट परवानगी. आता लेआउट परवानगी हे आपल्याला आपण तिथे गेलो तर ते लगेच देणार आहेत का? तर ते काय करतील, परत आपल्या ह्या ऑनलाईन सिस्टीमप्रमाणे आपल्याला त्या जागेची मोजणी करावी लागेल, त्या जागेचा रेखांकन बनवावं लागेल. विकास परवानगी म्हणजे लेआउट मंजुरी. त्या रेखांकनामध्ये आपल्याला ओपन स्पेस सोडावा लागेल, ॲम्युनिटी सोडावी लागेल. समोरचा रस्ता ज्या प्राधिकरणाच्या अखत्यारीतला आहे म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभाग किंवा जिल्हा परिषद विभाग किंवा नॅशनल हायवे अथॉरिटी, त्यांचा ना हरकत दाखला घ्यायला हवा. त्या ना हरकत दाखल्यात नमूद असल्याप्रमाणे बांधकाम रेषा आणि इमारत रेषा त्या आराखड्यामध्ये दर्शवायला लागते. यानंतर हा रेखांकन आपण काय थेट त्या टाउन प्लॅनिंग अधिकाऱ्यांच्याकडे जमा करू शकत नाही, तो परत महसूल अधिकाऱ्यांच्याकडून त्यांच्याकडे जाईल. पण ते तुम्ही ह्या GR नुसार आलाय म्हणून काय तुम्हाला लगेच ती मंजुरी देणार नाही, तर त्याचा झोन पाहतील. तुम्ही मला औद्योगिक वापरासाठी रेखांकन मंजुरी देता येते का याची खात्री करतील. जर तुमची जागा पुनर्वसन, तुमची जागा आरक्षणात असेल, तुमची जागा प्रादेशिक उद्यानमध्ये असेल जिथं ते इंडस्ट्रियल वापर अलाउड नाही, तुमची जागा रहिवासमध्ये असेल तर तुम्हाला मिळणार नाही. त्यानंतर मग त्यांच्याकडील ज्या सर्व प्रकारच्या छानन्या होऊन त्यांनी रेखांकनाला समजा मंजुरी दिली तर ते मंजुरी दिली म्हणजे अंतिम झाली का? नाही. तर त्या मंजूर रेखांकनानुसार तुम्हाला मोजणी करून घ्यावी लागेल बिनशेतीची. बिनशेतीच्या मोजणीच्या सगळ्या प्रक्रिया तुम्हाला पार पाडाव्या लागतील, जागेवरती डिमार्केशन करावं लागतील, त्यांचे पैसे भरावे लागतील. बिनशेती मोजणी झाली म्हणजे काम संपलं का? तर त्यानंतर तुम्हाला पुन्हा अंतिम रेखांकनाला सादर करावं लागेल. मग अंतिम रेखांकनाला सादर केल्यानंतर ते पुन्हा जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत टाउन प्लॅनिंग जाईल. टाउन प्लॅनिंगचे लोक त्या अंतिम रेखांकनाची शिफारस करेल, मग जिल्हाधिकारी अंतिम रेखांकनाला मंजुरी देईल. आणि त्यांना परत जिल्हाधिकारी एखादी जागा भूसंपादनाखाली आहे का, पुनर्वसनमध्ये कुठल्या प्रोजेक्टने बाधित होत आहे का याची खात्री करण्यासाठी ते वेगवेगळ्या विभागाचे नारक दाखले घेणारच आहेत. तुमच्या जागेतून कुठली हाय टेन्शन लाईन जाते का, जागेवरती तुम्ही परवानगीशिवाय अनधिकृत वापर सुरू केला का ह्याची खात्री करणार आहेत. म्हणजे हे सगळं पुन्हा एकदा बिनशेती प्रक्रियेसारखंच आणि तेवढंच करावं लागणार आहे. हा GR झाला म्हणजे काहीही फायदा आपल्याला होणार नाही. आता हे तुम्हाला रेखांकन मिळालं, तुमच्या संबंधित बँका परत तुम्हाला बांधकाम परवानगीविषयी विचारणार. तर ह्या GR मध्ये ती गोष्ट नमूद आहे की बांधकाम परवानगी घ्यावी लागते. आता ती बांधकाम परवानगी सुद्धा मी आता माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे पुन्हा या सगळ्या प्रक्रियेमध्ये जावं लागेल. म्हणजे बांधकामाचे आराखडे बनवावे लागतील, त्या आराखडे संबंधित महसूल प्राधिकरणाकडून टाउन प्लॅनिंगकडे जातील, तिथले लोक तपासतील, तर महसूल प्राधिकरणाचे लोक त्यांच्या सर्कल तहसीलदार यांच्याकडून जागेचा पंचनामा करतील, अनधिकृत बांधकाम आहे की नाही त्याची खात्री करतील. आणि त्याच्यानंतर मग हे दोन्हीकडून आल्यानंतर त्याच्यावरती भरावं लागणार विकास शुल्क, कामगार कल्याण निधी ह्या सगळ्या शुल्काचा भरणा केल्यावर त्यांच्याकडून आदेश मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो ह्या GRचा काहीही फायदा होणार नाही. ज्यांनी कुणी हा GR काढलेला आहे त्यांना टाउन प्लॅनिंगमध्ये काय चालतं याबद्दल माहिती नाही, त्यांनी पुन्हा एकदा त्यांना विचारून घ्यावं आणि ह्या GRनुसार नगररचना काय कारवाई करेल याबद्दल नगररचना विभागानं त्यांचं स्पष्टीकरण द्यावं, तर आम्ही हा GR मानतो. तोपर्यंत धन्यवाद.